दरम्यान शरद पवार यांच्या राष्ट्रवादी आणि मनसे यांच्यात वाद होण्याची शक्यता आहे. याला कारण ठरली आहे एक काही वर्षांपूर्वीची ऑडिओ क्लिप. या क्लिपवरून मनसे आणि jitendra awhad यांच्यात जुंपली आहे. मनसेचे नेते sandip deshpande यांनी ही ऑडिओ क्लिप ट्विट केली. यावरून jitendra awhad संतप्त झाले असून त्यांनी थेट राज ठाकरे यांच्यावर हल्लाबोल केला आहे. पाहूया.
मल्लिकार्जुन, तू कुठल्या तरी एका माणसाला ब्लॅकमेल करतोयस ते कुठल्या तरी एका पोरीवरनं.
तुमच्याकडे आले का साहेब?
अरे माझ्याकडे नाही, ते शरद पवार साहेबांनी प्रफुल्ल पटेलकडे गेले. काहीतरी करू नका यार,
साहेब ब्लॅकमेल करत नाही साहेब, ती मुलगी आपल्याकडे एक न्याय. हा साहेब,
काहीतरी करतो नको ते.
jitendra awhadांची एक जुनी ऑडिओ क्लिप पुन्हा सोशल मीडियावर चांगलीच व्हायरल झाली आहे. मनसेच्या sandip deshpande यांच्याकडून ही ऑडिओ क्लिप ट्विट करण्यात आली होती. jitendra awhad आणि राष्ट्रीय स्वाभिमान संघटनेचे अध्यक्ष मल्लिकार्जुन पुजारी यांच्यातला हा संवाद आहे. एका प्रकरणात jitendra awhad महिलांबाबत आक्षेपार्ह वक्तव्य करत असल्याचा आरोप sandip deshpandeंनी केला आहे.
मल्लिकार्जुन, तू कुठल्या तरी एका माणसाला ब्लॅकमेल करतोयस ते कुठल्या तरी एका पोरीवरनं.
तुमच्याकडे आले का साहेब?
अरे माझ्याकडे नाही, ते शरद पवार साहेबांनी प्रफुल्ल पटेलकडे गेले. काहीतरी करू नका यार,
साहेब ब्लॅकमेल करत नाही साहेब, ती मुलगी आपल्याकडे एक न्याय. हा साहेब,
काहीतरी करतो नको ते.
मी काय केलं साहेब? मी त्याला थोडी काय ब्लॅकमेल केलेलं आहे.
त्याचा मालक बिला टी सिरीजचा मालक आहे तो समोरचा माणूस.
हो साहेब, माहिती आहे मला. ती मुलगी आत्महत्या करायला गेली होती म्हणून माझ्याकडे.
अरे जाऊ दे, मरू दे तिला. ते फुकट तू कशाला बदनाम होतो त्याच्यामध्ये?
साहेब मी काय बदनाम, मी काय त्याला काय बोललो का साहेब? मी काहीच नाही बोललो ना. फक्त तोच मला बोलला की त्या मुलीला समजावा, गुन्हा दाखल करू देऊ नका. बोलला मी काय समजावणार बाबा, तुझं काय असेल तर तो येऊन भेटून गेला मला नवी मुंबईमध्ये. बोलला मी समजवतो त्या मुलीला. ब्लॅकमेलचा काय विषय?
जाऊ दे आता, त्याच्यामध्ये पडू नको. त्याला सांग तुझं तू.
या क्लिपवरून sandip deshpande आणि आव्हाड यांच्यातच जुंपल्याचं पाहायला मिळत आहे. ऑडिओ क्लिपची SIT चौकशी झाली पाहिजे अशी मागणी sandip deshpandeंनी केली आहे. तर बदलापूरच्या प्रकरणातून लक्ष विचलित करण्यासाठी सुपारीबाजांनी ही क्लिप बाहेर काढली असा टोला आव्हाडांनी लगावलाय.
मानसिकता काय आहे? म्हणजे एखाद्या शिपायाने बलात्कार केला किंवा तो जो कोण होता त्यांनी, तर ते माफ करण्याजोगं नाहीये, त्याला फाशी झाली पाहिजे, त्याला शिक्षा झाली पाहिजे. पण एखाद्या मोठ्या माणसाने केला, श्रीमंत माणसाने केला, तर त्या श्रीमंत माणसाला त्याचं प्रकरण दाबता येतं. असे दोन कायदे या राज्यात आहेत का?
आता 5-6 वर्षापूर्वीची ऑडिओ क्लिप काढून चालवणार असाल तर अशा खूप ऑडिओ क्लिप मिळतील, खूप. आता सुपारी घ्यायची म्हटल्यावर सुपारी घेणार ना, सुपारी तुमचं नावच सुपारी आहे. राज ठाकरे कोणाचाही आवाज काढू शकतात, त्यांनी माझाच आवाज काढून क्लिप केली तयार असेल. तुम्हाला माहिती आहे ते किती मोठे मिमिक्री आर्टिस्ट आहेत ते.
बदलापुरातल्या आदर्श शाळेतील दोन चिमुकल्या मुलींवर अक्षय शिंदेनं अत्याचार केल्याचं प्रकरण समोर आलं. याविरोधात शनिवारी मविआनं राज्यभरात मूक निदर्शनं केली. पुण्यात आंदोलनावेळी शरद पवारांनी स्त्रियांच्या सन्मानाची शपथ दिली. हाच धागा पकडत जितेंद्र आव्हाडांची जुनी ऑडिओ क्लिप व्हायरल होतीये.
एक महिलेला शिवी देत असताना आदित्य ठाकरेचे दिशा सालियन प्रकरण, आता या आपल्या आव्हाडांचं ह्या पद्धतीचे क्लिप मीही ऐकले, हेच त्यांची खरी चारित्र्य आहे. हे आम्हा लोकांना जे काही आरोप बदलापूर आणि ह्यावर करतायत ना, ह्यांचे पहिले कॅरेक्टर तपासा पहिले. हे घरात घेऊन घेण्याचे लायकीचे नाही आहेत. आदित्य ठाकरे तर लहान मुलांच्या पण वाढदिवसाला तुम्ही बोलू शकत नाही असा विकृत आहे तो. म्हणून त्यांनी दुसऱ्यांना बोलू, त्यांनी दुसऱ्यांवर आरोप करूच नाही महिला अत्याचार आणि विकृतीबद्दल.
असं आहे की जितेंद्र आव्हाड ही जी क्लिप आहे ते आमचा पक्ष एकत्रित असताना काही वर्षापूर्वीची आहे, पण ज्यांनी कष्ट घेऊन ही क्लिप शोधून काढली त्यांचं कौतुक आहे की आमच्या सगळ्या जुन्या हिस्ट्र्या हुडकून काढण्याचं काम काही लोकांना कॉन्ट्रॅक्टने दिलेलं दिसतंय. तर त्या जुन्या क्लिप आहेत, शिळ्या कडीला ऊत आणण्याचा हा प्रकार आहे, त्यात कोणतंही तथ्य नाही आहे आणि ती क्लिप खरी आहे का खोटी आहे हाही प्रश्नच आहे. त्यामुळे याच्यावर वायफळ वेळ घालवण्याची गरज नाही आहे.
या ऑडिओ क्लिपमध्ये जितेंद्र आव्हाड हे मल्लिकार्जुन पुजारी यांच्याशी संवाद साधताना दिसत आहेत. यावरून पुजारी यांनी आव्हाडांना टार्गेट केलंय.
एक पीडित महिला माझ्याकडे मदत मागण्यासाठी आली. एक बलाढ्य धनदांडगा पैसेवाला माणूस माझ्यावरती शारीरिक छळ करतो माझ्या आणि मला कोणी मदत करत नाही. संबंधित व्यक्ती टी सिरीजचे मालक भूषण कुमार यांच्यावरती 376 कलमाखाली बलात्कारचा गुन्हा दाखल केला. जितेंद्र आव्हाड हे त्या भूषण कुमारला वाचवण्यासाठी पूर्ण ताकद लावलं व त्यांचं गृह खात्याची ताकद लावली आणि त्यांची राजकीय शक्तीपणाला लावून त्या माणसाला वाचवलं.
बदलापुरात दुर्दैवी घटना घडली आणि त्यानंतर महाराष्ट्रात वरकरणी दिसणाऱ्या पुरोगामी बुरख्या लपलेल्या अनेक घटना प्रकाशात यायला लागल्या. शिंदेंच्या शिवसेनेचे नेते वामन म्हात्रेंनी महिला पत्रकाराबाबत आक्षेपार्ह विधान केलं होतं. तर आता जितेंद्र आव्हाडांची जुनी क्लिप नव्यानं व्हायरल होतीये. स्त्रियांबाबत आक्षेपार्ह वक्तव्य करायला कोणी धजावतच कसं? कॅमेरासमोर स्त्री सन्मानाची बात करणारे हे राजकारणी पडद्याआड मात्र त्या स्त्रीला कायम गृहीत धरत असतात का, असा प्रश्न उपस्थित होतोय. निकेश शार्दूल, pudhari news, Mumbai.